आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
वठार तर्फ वडगाव येथे बौद्ध समाजाची जागा हडपण्याचा प्रयत्न, सरपंच ग्रामसेवकावर संगनमताचा आरोप. राजहंस भुजिंगे. ग्रामपंचायत वठार तर्फ वडगाव येथील मिळकत क्रमांक बारा अडतीस येथील बुद्धविहारात आराखडा तयार असून बांधकामास सुरुवात करण्यासंदर्भात बौद्ध समाजाच्या वतीने ग्रामपंचायतीला निवेदन देण्यात आले. परिणामी सदर जागेवरती बांधकाम करण्यास ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच व ग्रामसेवक आडफाटा आणत असल्याचे मत यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी बोलताना व्यक्त केले. परिणामी सदर जागेवरती असणाऱ्या नागरिकांचा माहिती न देता सदर जागा टोप संभापूर येथील एका उद्योगपतीच्या घशात घालत असल्याची चर्चा यावेळी ग्रामस्थातून होत होती. परिणामी सदर जागा बौद्ध समाजाची असून ती गावच्या विकासासाठी बौद्ध समाजाला हस्तांतरित करण्यात यावी. परिणामी टोप संभापूर येथील एक उद्योगपती सदर जागा आपल्या ताकदीचा वापर करून सरपंच व ग्रामसेवकांना विश्वासात घेऊन सदर जागा लुबाडण्याचा प्रयत्न करत असल्याचे मतही यावेळी सामाजिक कार्यकर्ते राजहंस भुजंग यांनी बोलताना व्यक्त करण्यात आले. परिणामी सदर प्रकरणामुळे वठार येथील वातावरण पुन्हा एकदा तापले असून नागरिकांच्यातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. याबाबत तात्काळ ग्रामसभेचे आयोजन करण्याची मागणीही करण्यात आली. यावेळी वारणा दूध संघाचे संचालक महेंद्र शिंदे, ग्रामपंचायत उपसरपंच अश्विनी कुंभार, सदस्य महेश शिर्के, रेश्मा शिंदे, महेश कुंभार, राहुल पवार, रुक्साना नदाफ, सुशीला चौगले, नाजुका भुशिंगे, तेजस्विनी वठारकर, सुरेश कांबळे, संजय भाटे, अजित भाटे, किशोर कांबळे, राजहंस भुजिंगे, राजरत्न कांबळे, सोनल कांबळे, सुशील जिवसकर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. KB news Hatkanangale प्रतिनिधी Sachin Londhe.
Nandini beauty garage salon and academy. सौंदर्य आमची ओळख आणि तुमचा आत्मविश्वास आमचा अभिमान. राजीव गांधी चौक, मुरगुड, प्रथमेश दाताच्या दवाखान्याजवळ, कुडवे गल्ली. आमच्याकडे केले जाते त्वचेवरील आकर्षक उपचार, जसे की permanent eyebrow, chemical peel, melasma व डाग कमी करणारा उपचार, ॲक्ने उपचार, त्वचा गोरी व उजळ बनवणारे ट्रीटमेंट, स्किन लिफ्टिंग व tightening, skin polishing, hydra facial, lips treatment, advance Korean peel, derma व मेसो ट्रीटमेंट. आमच्याकडे केले जाते केसांसाठी खास उपचार, जसे की hair P R P treatment, nanoplasty, permanent straightening, smoothening, keratin व botox treatment, hair spa, permanent hair colour, hair highlights. आमच्याकडे मिळतात सौंदर्य आणि मेकअप सेवा, ज्यामध्ये आम्ही करतो ब्रायडल व party makeup, permanent makeup, micro blading, nail art, bleach, facial, waxing, eyebrow, कान नाक होल करणे, ओघळलेले कान चिटकवणे, गोंदण घालवणे. यासोबतच आमच्याकडे चालतात ब्युटी ट्रेनिंग कोर्सेस.
Basic to advance beautician course, professional makeup course, skin व hair care advance course, cosmetology व ट्रायकॉलॉजी ट्रेनिंग. तर चला, तुमच्या सौंदर्याला नवा आत्मविश्वास देऊया नंदिनी ब्युटी गॅरेजच्या सहाय्याने. आजच संपर्क करा एक्क्याण्णव पंचेचाळीस एकोणसाठ बत्तीस एक्क्याऐंशी तसेच चौऱ्याण्णव एकवीस दहा बत्तीस एक्क्याऐंशी. आमचा पत्ता: राजीव गांधी चौक, कुडवे गल्ली, प्रथमेश दातांच्या दवाखान्याजवळ, मुरगुड.